Kolhapur च्या महापौर पदासंबंधी आमदार सतेज पाटील दररोज वेगवेगळी विधानं करत आहेत, महायुतीवर टीका करत आहेत, पण त्यांनी आता फक्त बडबड करावी, त्यांचं मुख्यालय दिल्लीत आहे हे त्यांनीही विसरू नये, असा टोला आमदार राजेश क्षीरसागर यांनी लगावला. महापौरपदी शिवसेनेलाही संधी मिळेल असा विश्वास आमदार क्षीरसागर यांनी व्यक्त केला.
Kolhapur चं महापौरपद ओबीसी प्रवर्गासाठी आरक्षित झालंय, त्यामुळे गुरुवारपासून राजकीय घडामोडींना वेग आलाय. दुसरीकडे आमदार सतेज पाटील यांनी Kolhapur चा महापौर ठरवण्यात महायुतीचे स्थानिक नेते सक्षम नसल्यानं त्यांचा निर्णय मुंबईतून होईल अशी टीका केली आहे. या टीकेला आमदार क्षीरसागर यांनी आज उत्तर दिलं. आमदार सतेज पाटील दररोज वेगवेगळी विधानं करून महायुतीवर टीका करतायत, पण त्यांनी आता फक्त बडबड करावी, वास्तविक त्यांचं मुख्यालय दिल्लीत आहे हे त्यांनीही विसरू नये, असा टोला आमदार राजेश क्षीरसागर यांनी लगावला.
सतेज पाटलांनी आता बडबडत राहावं, त्यांना दुसरं कुठलं काम राहिलेलं नाही आहे. आणि निश्चितपणे मी देखील या ठिकाणी कबूल करतो की कोणतेही आमचे निर्णय मुंबईतच होत असतात. आमचं हेडक्वार्टर मुंबईला आहे, ह्यांचे निर्णय दिल्लीतून होत असतात. यांचं हेडक्वार्टर दिल्लीला आहे, यांना दिल्लीपर्यंत जावं लागतं. आम्हाला मुंबई फार जवळ आहे.
शिवसेनेला महापौर पद मिळावं ही आमची इच्छा आहे, मात्र यावरून महायुतीमध्ये कोणतेही मतभेद नाहीत. महापालिकेच्या नव्या सभागृहात शिवसेनेचं संख्याबळ वाढलंय, त्यामुळे शिवसेनेचाही महापौर पदावर हक्क आहे, असंही आमदार क्षीरसागर यांनी सांगितलं.
शिवसेनेचा महापौर होणार हे सांगायला आता कुठल्या ज्योतिषाची गरज लागलेली नाही. नॅचरल जस्टिसप्रमाणे शिवसेनेचा महापौर होईल. मग सन्माननीय मुख्यमंत्री एक देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब, पहिला म्हणले तर पहिला, दुसरा म्हणले तर दुसरा निश्चित, पण महापौर हा नक- निश्चित होणार, कारण आमची संख्या देखील उल्लेखनीय आहे. पंधरा नगरसेवक आम्ही निवडून आणलेले आहेत.